मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील संत कबीर नगरमधील जिल्हा कारागृहात तैनात असलेल्या पोलीस कॉन्स्टेबलच्या पत्नीने रातोरात एक कोटी रुपये जिंकले आहेत. आता ते कसे बघा आणि लोक म्हणतात की हे पतीनं केलं असेल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कॉन्स्टेबल देवेश मिश्राची पत्नी अर्चना यांनी रविवारी ऑनलाईन स्पोर्ट बेटिंग साईटवर एक टीम तयार केली, ज्यामध्ये त्यांनी एक कोटी रुपये जिंकले. इतकेच नव्हे तर बोनस म्हणून त्यांना आयफोन आणि रॉयल एनफिल्ड बुलेटही मिळाली आहे. ही घटना व्हायरल होताच अनेकांनी अर्चना यांचे अभिनंदन करण्यासाठी घरी गर्दी केली होती. ऑनलाईन गेममधून कोटी रुपयांचे बक्षीस जिंकल्यानंतर अर्चना म्हणाल्या, मला माझे नशीब अशा प्रकारे साथ देईल असं कधीच वाटलं नव्हतं. अर्चना या देवरिया येथील रहिवासी आहेत, तर त्यांचा नवरा संत कबीरनगर येथे कॉन्स्टेबल आहेत. कॉन्स्टेबलने जिंकले असतील, परंतु आपल्यावर केस होऊ नये म्हणून त्याचे त्याने पत्नीचे नाव घेतलं असेल अशा कमेंट्स आल्या आहेत. बीबीसीच्या रिपोर्टनुसार कंपनीच्या वेबसाईटवर ड्रीम इलेव्हन दोन हजार एकवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा दाखला देण्यात आलाय. त्यानुसार ड्रीम इलेव्हनचे प्लॅटफॉर्म देशाच्या जुगार संबंधित कायद्यांच्या कक्षेत येत नाही. भारतात जुगार खेळणं बेकायदेशीर आहे, परंतु ऑनलाईन गेमिंग उद्योगाशी संबंधित काही लोकांचं म्हणणं आहे की त्यांच्या प्लॅटफॉर्मवर खेळले जाणारे गेम जुगारापेक्षा वेगळे आहेत. जुगारात नशिबाला अधिक वाव असतो, तर या गेम्समध्ये लोकांना त्यांच्या डोक्यांचा वापर करावा लागतो.